नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. मंडळी, लक्ष्मण हाके लक्ष्मण हाके हे एक आंदोलनकर्ते आहेत आणि ते आत्ता वादाच्या भोवऱ्यात अडकवण्याची शक्यता आहे. कारण अंजली दमानिया ह्या एखाद्या एक्स I डीवरती जेव्हा ट्विट करतात तेव्हा त्याच्या मागं काहीतरी कारण असतं आणि प्रशासन किंवा अधिकारी लोक त्याचा तपास करायला भाग पाडतात. परंतु लक्ष्मण हाके आता हा खरंच अडचणीमध्ये येऊ शकतो का? तर मंडळी, लक्ष्मण हाके आणि जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये यांनी धुमाकूळ काही काळ घातला होता. तर जिथे जरांगे पाटील उपोषण करीत होते तिथेच लक्ष्मण हाके येऊन उपोषण करीत होते. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांना नेमकं पैसे कोण पुरवत होतं हा जनतेला प्रश्न होता. मग लक्ष्मण हाके यांना कोणाचं पाठबळ होतं का? आणि जेव्हा जरांगे पाटील एक उपोषण करत होते तिथेच उपोषण खर्च हा कोणी केला? तर आता अशातच एक फोटो व्हायरल होत आहे, तो म्हणजे वाल्मिक कराड यांच्यासोबत त्यांचा एक फोटो आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. जेव्हा अंजली दमानिया यांनी हा एक्स I डीवरती फोटो टाकला तेव्हा त्याच्या आधी देखील हा फोटो व्हायरल होत होता. तर मंडळी, लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड एका कुठेतरी जेवत असतानाचा हा फोटो आहे. तर मंडळी, ह्यांचा प्रसंग दोन वेळेस आपल्याला पाहायला मिळत आहे. एक दसरा मेळावा, त्या दरम्यान ते एका ठिकाणी आले होते, म्हणजे जेव्हा भगवान गडावरती दसरा मेळावा झाला होता त्या ठिकाणी देखील यांची भेट झाली होती. आणि जेव्हा एका कुठेतरी यांचा संबंध आढळून आला आणि तो फोटो व्हायरल होत होता. आता अशा चर्चा होत आहेत, लक्ष्मण हाके यांना बरंच काही पाठबळ हे वाल्मिक कराड यांच्यापासूनच मिळत होतं. तर मंडळी, आता लक्ष्मण हाके हे देखील ओबीसी म्हणून सध्या संभाजीनगर आणि विविध ठिकाणी हे जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये मोर्चे काढत आहेत. तर मंडळी, ह्याला देखील कुणाचं पाठबळ आहे का? मग आपल्याला हेच कनेक्शन समोर येतं. म्हणजे एकीकडे वाल्मिक कराड हा सध्या जेलमध्ये आहे, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके हे सध्या आंदोलन करत आहेत. नेमकं हे आंदोलन कोणासाठी आहे? नेमकं हे आंदोलन धनंजय मुंडे एक ओबीसी चेहरा आहेत त्यांच्यासाठी आहे की वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी आहे? तर मंडळी, याच्यामागे खूप काही कारण असू शकतं. याच्यामुळेच अंजली दमानिया यांनी हा एक्स I डीवरती फोटो शेअर केला आहे. मंडळी, हे प्रकरण खूप काही पुढे जाऊ शकतं. याच्यामध्ये लक्ष्मण हाके यांच्यावरती जर प्रशासनाने गांभीर्याने घेतलं तर लक्ष्मण हाके आणि वाल्मिक कराड यांच्यामधले काही संबंध होते का हे देखील आता उघड येऊ शकतं आणि लक्ष्मण हाके यांना कोण पाठबळ देत होतं हे देखील समोर येणार आहे. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया नेमकं काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा.